ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
खातीवली वासिंद सेवा सहकारी सोसायटी शेतकरी बांधवांना आधारवड. वासिंद आणि वासिंद जवळील जवळपास 18 गावातील शेतकरी बंधू भगिनींकरता आधारवड ठरलेली खातीवली वासिंद सहकारी सोसायटी यंदा जवळपास 7 कोटी 32 लाख रुपये कर्ज म्हणून वाटप मंजुरी देण्यात आल्याची खात्रीलायक आनंदाची बातमी प्राप्त झाली आहे. दरवर्षी शेतकऱ्यांना खते, बी बियाणे तसेच शेतीपूरक अवजारे विकत घेण्याकरता आर्थिक मशागत करावी लागते. अशावेळी खातीवली वासिंद सहकारी सोसायटी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीसाठी आर्थिक मदत कर्जाच्या रूपाने मिळत असून यावर्षी जवळपास 7.5 कोटी रुपयांचं वाटप करण्याची मंजुरी शासनाने दिली असल्याचं खातीवली वासिंद सहकारी सोसायटीचे संचालक डॉक्टर मनोहर सासे यांनी सांगितलंय. खरीप हंगामी कर्जाचे धनादेश यांचं वाटप करण्यात आलंय. सदर प्रसंगी सोसायटीचे चेअरमन विलास पाटील, संस्थेचे संचालक मंडळ उपस्थित होतं. शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या आर्थिक मदतीचा लाभ घ्यावा व प्रगतशील शेतकरी व्हावं असं आवाहन सोसायटीचे सचिव रामचंद्र विशे यांनी केलंय. सद्यस्थितीत खातीवली वासिंद सहकारी सोसायटी शेतकऱ्यांसाठी आधारवड बनते हे स्पष्ट झालंय.